नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत खरवस. तर आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर चिकाचं दूध, अर्धा लिटर दूध आणि गूळ थोडासा. तर पहिल्यांदा हे चिकाचं दूध गाळून घ्यायचं आहे. त्यात दूध टाकायचं आहे आपलं. मी दुधाची पॅकिंग आणलेली आहे ती टाकणार आहे. नंतर गूळ टाकून तो चांगला विरघळवून घ्यायचा आहे. खरवस आपल्यासाठी खूप पौष्टिक असतो. खरवस खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते, त्याच्यामुळे तो आहारात समाविष्ट असायलाच पाहिजे सारखा. हा गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे. नंतर त्यात जायफळ आणि वेलची पावडर टाकायची आहे आणि थोडीशी बडीशेप पण घालायची आहे. आपण सुंठ आणि बडीशेपची पावडर पण घालू शकतो, पण मला अशी पूर्ण बडीशेप घातलेलीच आवडते. ती दाताखाली आल्यावर खूप छान टेस्ट लागते. हे चांगलं विरघळवून घ्यायचं आहे. नंतर कुकरच्या खालच्या दोन डब्यांमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मी एकाच डब्यात घातलं होतं, पण ते जास्त झालं म्हणून मी खालच्या डब्यात थोडंसं शिफ्ट केलं आणि नंतर कुकर लावला. कुकरच्या आपल्याला अशा 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत फुल गॅसवर. तर कुकर थंड झाल्यावर हे डबे काढून घ्यायचे आहेत आणि ही झालेले आहे आपले खरवस तयार. तर तो चाकूने कापून असा घ्यायचा आहे, अशा वड्या निघतात. हा झालेला आहे आपला खरवस तयार आणि एकदम 15 मिनिटात एकदम सोप्या पद्धतीने हा खरवस तयार केलेला आहे. ट्राय करा.